नवापूर राष्ट्रवादी अजित पवार गटाची जाहीर सभा आगामी नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट तर्फे आज गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहरात दिगंबर पाडवी क्रिकेट मैदान येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते स्थानिक नेतृत्वावर आणि शहराच्या विकासावर विशेष भर देणाऱ्या या सभेला नवापूरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरत गावित यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला चांगला प्रतिसाद दिला उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव आणि तेवीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती स्थानिक पातळीवर भरत गावित यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार सोहळा पार पडला प्रमुख नेत्यांची उपस्थिती लाभली तर या सभेला नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकरावजी कोकाटे आमदार सना मलिक आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण जिल्हा अध्यक्ष अभिजित मोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली यासोबतच राष्ट्रवादीचे नेते नरेंद्र नगराळे शहर अध्यक्ष मनोहर नगराळे धनंजय गावित सई पोहरा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सभेतील सर्व प्रमुख नेत्यांनी आपल्या भाषणातून नवापूर शहराच्या सर्वांगीण विकासावर आणि प्रगतीवर जोर दिला नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडणुकीत पक्षाचे उमेदवार विजयी झाल्यास नवापूर शहराला विकास कामांमध्ये दे प्राधान्य देण्यात येईल असे ठोस आश्वासन मान्यवरांनी यावेळी दिले आणि हो दादा त्या ठिकाणी जमत होत आणि दादाने मला लिखी आदेश काढला की आपण संविधान वाचण्यासाठी सकाळी साडे दहा वाजता मुंबईला या ठिकाणी आपण जावं मला लिखी आदेश काढल्यामुळे मला जाता जात नाही परंतु दादा असं असताना सुद्धा सकाळी सहा वाजता दादा दर्शनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या दर्शनाला गेले एकटेच गेले मीडिया पण नाही आणि फोटोग्राफर पण नाही कोणी नाही दर्शन घेऊन आणि नंतर मग एअरपोर्ट जाऊन पुण्याला गेले म्हणजे इतकं तत्पर काम दादांची जबाबदारी माझ्यावर असताना सुद्धा दादांनी स्वतः या ठिकाणी कोणावर विश्वास न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी अभिवादन केलं संविधानाचं अभिवादन केलं आणि नंतर ते पुढे पुण्याला गेले यावरनं त्यांच्या डोक्यामध्ये किती तत्परता असते हे आपण समजू शकता आणि त्यांचा पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकर या विचारावर आधारित पक्ष आहे या ठिकाणी काम करत असताना आम्हाला सर्वांना दादांची शिकवण आहे जे जे की सामान्यातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे त्यासाठी सत्ता वापरली गेली पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला दादा आमची मी आपल्याला सांगू इच्छितो की दादा राज्याचे मंत्री आहेत मी सुद्धा राज्याचा मंत्री आहे आपला मंत्री आहे त्याच पलीकडे जाऊन अल्पसंख्याक मंत्री सुद्धा आहे आणि स्पोर्ट्स मंत्री आणि युवक मंत्री सुद्धा मीच आहे त्यामुळे आपल्याला चिंता करण्याची गरज नाही एक वर्ष दीड वर्ष दोन वर्ष खूप झाले माझ्यासाठी आपण नगराध्यक्ष जयवंत जाधव आपण निघून येणार आहात सर्व नगरपालिकेला आपण बसून या सिग्नल आपला नवापूर शहराचा डीडीआर तयार करा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा संपूर्ण शहर या ठिकाणी एकत्र करा अंडरग्राउंड ड्रेनेज रस्ते क्रीडा सुविधा आणि वेगवेगळ्या ज्या सुविधा आपल्याला पाहिजे त्याचा डीपीआर तयार करा त्याची मंजुरी या ठिकाणी राज्य सरकार मार्फत कुठूनही आपल्याला मिळून देतो आणि लवकरात लवकर हे नवापूर शहर शहर या ठिकाणी कसं होईल आणि उत्कृष्ट शहर कसं होईल यासाठी मी तुम्हाला आश्वासित करतो मला खूप जास्त बोलण्यामध्ये फार भाषण करण्याची मला समय नाही परंतु काम करत असताना मी जसं दादा बारामतीला काम करतात त्याच धर्तीवर मी माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतो आणि त्याच धर्तीवर या नवापूर जिल्ह्यामध्ये नवापूर तालुक्यामध्ये आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काम व्हावं ही माझी या ठिकाणी मनापासूनची धारणा आहे आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक असुविधा या ठिकाणी बघायला मिळतात त्यामुळे वर्षानुवर्ष ज्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये सत्ता उपभोगली ज्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये पद परंतु आपल्या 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 गावासाठी परिसरासाठी बांधवासाठी फार काही करू शकले नाही यापेक्षा आपल्याला ही संधी प्राप्त झालेली आहे आपण भरतदा या गावाने चांगलं मता देखील दिलेलं आहे मला खात्री आणि विश्वास आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी जयवंत जाधव निवडून येतील या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही आपण सर्वजण पाठीशी एकदा सर्वच्या सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडून आले हे आपल्याला मागे वळून पाहण्याची गरज पडणार नाही पुन्हा मला विधानसभेला निवडून येण्यासाठी या भूमिका प्रचाराला मला येण्याची आवश्यकता सुद्धा पडणार नाही आपण स्वतः म्हणाल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घडा असेल तर आमचं मत त्याला पहिलं प्रथम कामाखाली राहील आम्ही दुसरं कोणाचाही विचार करणार नाही अशा प्रकारचं काम हो या नवापूर शहरामध्ये आपण उभं करू नवापूर शहरामध्येच नव्हे तर नवापूर तालुक्यामध्ये नवापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उत्कृष्ट असं काम उभं करायचंय मी मला खात्री विश्वास आहे आपले जे आमदार आहेत इथल्या नंदुरबार जिल्ह्याच्या सर्व आमदारांना विचारा की या उदळ आपल्याला किती निधी मिळत होता आणि आता काय निधीची आवश्यकता आहे आता काय निधीची परिस्थिती आहे सर्व आमदारांना बोलून मी विचारत होतो की सगळ्यांना या ठिकाणी मी आपलं सबका स्वागत करतो या नवापुर नगरीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही नवापूर शहर हे तुमचं आमचं सगळ्यांचं आहे आणि इथे आपल्याला सगळ्यांना सुखा समाधानाने आणि शांतीने राहायचं आहे अमन और शांति अपने नवापूर में बरकरार रखना चाहिए इसके लिए घड़ी को उत्पन्न सुनिश्चित के देना है मेरी माता बहनों से मेरी विनती है की नवापूर शहर के अंदर बहुत सारे लोग खड़े हैं वो भी अपना अपना प्रचार करने वाले है लेकिन जो अपने साथ कभी खड़े नहीं रहते कभी तो जब अपन को तकलीफ रहती है तो अपने तकलीफ में कोई खड़ा नहीं रहता है आपको सबको मालूम है चौबीस घंटे रात दिन भरत भरत भाई भाई आपके आपके साथ रहता है। भरत भाई आपके रहता है है का फोन लिए हमेशा चालू मैं आपसे गुजारिश करता हूँ विनती करता हूँ की आने वाले दिनों के अंदर नवापुर में पूरे नवापुर के अंदर अपन घूम रहे देख रहे हर जगह अपन पर मिट्टी दिख रही है धूल दिख रही है मेरी माता बहन जब सब्जी लेने जाती है तो मुंह पे कपड़ा बांध के जाती है और बहुत हमको गलत लगता है अच्छा नहीं दिखता है नवापुर की परिस्थिति सुधारना चाहिए नवापुर के अंदर जितने भी रास्ते है नवापुर के अंदर ये जो पीछे क्रीडा ग्राउंड देख रहे हैं क्रीडा संकुल देख रहे इसको भी अपन डेवलप करना चाहते है जो मेरे नौजवान है उनको भी मैं बोलना चाहता हूँ की ये क्रीडांगन जो अपन जहाँ हर संडे को खेलते हैं ये ग्राउंड को भी अच्छा बनाएंगे और यहाँ जो बैठे नौजवान हैं उनको भी बोलना चाहता हूँ कि एमआईडीसी के मार्फत जितने भी अपने नवापुर के नौजवान है ग्रामीण भाग के जो लड़के हैं उनको रोजगार देने के लिए ये भरत भाव आधी रात को तुम्हारे लिए खड़ा है जितने भी अपने नवापुर नौ, में जितने भी बेरोजगार लोग है उनको रोजगार देने के लिए यह भरत भाव का वादा है ये मंत्री महोदय इनके सामने मैं आपको बोलता हूँ की नवापुर का एक एक गली नवापुर की एक एक बस्ती नवापुर का एक एक चौक जगह पे आप उनको हर जगह पे सीमेंट कॉन्क्रीट का रास्ता दिखेंगे जैसा एम आर डी सी का रास्ता कुछ भी कहता होगा लेकिन ये भाई तुम्हारे लिए खड़ा है कौन उम्मीदवार कहता है ये बाहर का है वो अंदर का उसको जाने दो लेकिन भरत भाई का जन्म यहाँ हुआ है और भरत भाई की कबर भी यही भुजने वाली है इसीलिए भरत भाई हमेशा तुम्हारे तो साथ रहेगा जैसे मानी दादा को तुमने आशीर्वाद दिया वैसे भी तुम्हारा ही बच्चा है। देना अभी में मेरे माँ बाप को आशीर्वाद दो तारीख को चुनाव है चुनाव के अंदर सब माता बहनों ने भाइयों ने युवक ने घड़ी के निशान पर अपनी अमूल्य वोट देकर ये पैनल को के दीजिए और आपका

तर सर्वांना सांगावं असं वाटत की मालिका परिवाराने पासून तर एकोणा या नवापूर शहराची सेवा केलेली आहे आणि अखंड सेवा करण्याचं विनंती करेल की नवापूर शहराचा विकास करायचा असेल तर महाराष्ट्र सरकारच पालकमंत्री आणि अर्थ खात्याची तिजोरी आपल्याकडे असल्यामुळे या नवापूर शहराला कुठलीच निधी कमी पडू देणार नाही असे पालकमंत्री आता त्यांच्या भाषणाचे ते सांगतील आणि मी सणादिनाही विनंती करतो की या नवापूर शहराची आपण दादाच्या घरापासून इथं पर्यंत आलेला आहे रस्त्यांची स्वच्छता सुविधा या, या खराब झालेल्या आहेत आणि त्यासाठी येत्या दोन तारखेला आम्ही नक्कीच गड्याचे चिन्ह इथं दाबून प्रचंड मतांनी चोवीस च्या चोवीस उमेदवार विजयी होणार आहे आपण आल्यात इथं एवढ्या लांब आलात आम्हाला आशीर्वाद देऊन नक्कीच आमची ऊर्जा वाढलेली तरी जास्त वेळ न घेता आम्ही सर्व माझे मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करेल की आपली मित्र मंडळी सर्व परिवार गावागावात जिथं जिथं असतील प्रत्येकाला एकच विनंती करा कराय आणि भरत भाऊ आणि भरत भाऊ नवापूर शहरामध्ये हो कुठलं चिन्ह घेतले पाहिजे धन्यवाद त्याच कारण आहे मी भरत भाऊ तुमच्या ज्यावेळेस फॉर्म भरायचा दिवस होता त्यावेळेस पाहिली होती आणि आजच्या दिवसाची रॅली सुद्धा पाहिली मला वाटतं दोन्ही रॅलीमध्ये मला असं वाटलं की ती फॉर्म भरायची रॅली नव्हती आणि आजच्या प्रचाराची रॅली नव्हती तरी विजयाची मिरवणूक होती की काय असा भाग मला या ठिकाणी झाला होता कारण आपण रस्त्यात न फिरत होतो त्यावेळेस प्रत्येक घरातून माणूस बाहेर येऊ तुम्हाला नमस्कार करत होता हे तुम्ही कमवलेलं पुण्य आहे हे तुम्ही कमवलेलं लोकांचं प्रेम आहे म्हणूनच लोक स्वतःहून घराच्या बाहेर येऊन तुम्हाला नमस्कार करत होते खरं तर भरत भाऊ मी कौतुक एका अजून एका गोष्टीसाठी करतो ज्यावेळेस पालकमंत्री महोदय मी त्यांचं भाषण ऐकत होतो भाषण ऐकत असताना नेता दूरदृष्टी कशी असते हे त्यांच्या भाषणामध्ये मला दिसून आलेले आता पालकमंत्री आले राज्याचे क्रीडा मंत्री आले आणि आल्याच्या नंतर पहिलं त्यांनी गावातून फिरवलं म्हणजे गावचे रस्ते गटारे पाणी कसं आहे व्यवस्था हे त्यांनी पालकमंत्र्याला दाखवलं आणि भाषणामध्ये सांगितलं क्रीडा खाते तुमच्याकडे या भागामधल्या माझ्या युवक बांधवासाठी भविष्यात इथं क्रीडा संकुलन किंवा क्रीडासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते पालकमंत्री आणि क्रीडा मंत्र्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं चा निर्माण व्हावं यासाठी सुद्धा मागणी केली म्हणजे इथं आणून सुद्धा भविष्यात नवापूरच्या जनतेचा विचार करणारा नेता म्हणजे आमचे भरत भाऊ परत भाऊ मला विश्वास आहे आपला पराभव विधानसभेला जरी झाला असला तरी इथली जनता त्या पराभवाचा बदला या नगरपंचायतीच्या निवडणुका घेऊन एक हाती सत्ता तुमच्या हातात दिल्याशिवाय राहणार नाही त्याचं कारण ना ही निवडणूक तुमची नाही राहिलेली ही निवडणूक जनतेची निवडणूक झालेली आहे ही निवडणूक सर्वसामान्य माणसाची निवडणूक झालेली आहे कारण इथं तीन पक्षाची निवड माझे बंधू भगिनी साहेब मोठ्या संख्येने अल्पसंख्याक समुदाय आज उपस्थित आहे त्यामुळे जरा मी भाषण पण हिंदी मध्येच करतो मेरे भाई बहनो नवापूर की चुनाव अभी अंतिम है और इस अंतिम चरण सब लोगों को एक निर्णय लेना है कि आने वाले नवापुर का भविष्य हम जो लिखने जा रहे हैं आने वाले नवापुर शहर का ताबा आने वाले नवापुर शहर की नगर पालिका किसके हाथों में सौंपी जाए इसका चुनाव दो तारीख को होने वाला है और जितना मैं भरत भासा को जानता हूं जितना हम लोग मानिकराव दादा को जानते थे जितना मानिकराव दादा के पूरे परिवार को जानते आज नवापुर अगर सबसे ज्यादा सुरक्षित सबसे ज्यादा समृद्ध सबसे ज्यादा स्वच्छ और सुंदर अगर किसी के हाथों से बन सकता है तो वो आदरणीय भरत भाव साहेब के हाथों से ही बन सकता है इसमें मेरे मन में कोई दोहराई नहीं है यहां पे बाकी की पार्टियां भी चुनाव लड़ रही है आमदार साहब की भी पार्टी चुनाव लड़ रही है नवापुर शहर ने तो विधानसभा में दिखा दिया था कि नवापुर शहर ये विकास के साथ में भरत भाव के साथ में और विधानसभा के चुनाव में साहेब या नवापुर शहरा ने सर्वाधिक मतदान घड्याळ या चिन्हाला भरत भाऊ साहेबांना विधानसभेमध्ये अकरा हजाराचं मतदान या ठिकाणी करून जवळपास पाच हजाराचा लीड भरत भाऊ दिलेला होता भरत भाऊ साहेबांवर प्रेम करणार आहे नवापूर शहर आहे निश्चित येणाऱ्या या दोन तारखेला आपण सर्व घड्याळच्या बटनावर आपला शिक्कामोर्तब करणार आहात मात्र या ठिकाणी आम्ही आलेलो हो, आहोत आपल्याला काही आश्वासन देण्याकरता काहीतरी वचन देण्याकरता माझ्या मित्रांनो माझ्या भगिनींनो जयवंत जाधव जैसे भरत भाऊसाहेब के उमेदवार है वैसे जयंत जाधव हे भी उमेदवार है માણિકરાવ કોકટે સાહેબ કે ભી ઉમીવાર હે સના દીદી કે ભ ઉમીદવાર હૈ સુરજ ભાઈ બ્યુરો રિપોર્ટ નવાપુર એક્સપ્રેસ ન્યુઝ નવાપુર